इंजेक्शन ढोराचं आहे का? आऊ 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 वाव. अरे बापा देवाने रे मरे चटके असा डॉक्टर नाही का पाहिला?
मागं पाहिला नाही, पुढं पाहायला भेटणार नाही. भाग्य समज मी म्हणून वाचून राहिलो, करून राहिलो.
माये
करत नव्हता. कधीच करणारा माणूस
असा डॉक्टर पाहायच्या अगोदर तेव्हा माय डोळे मिटले. अरे बापू रे, आहो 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 आहो.
ते गेला डॉक्टर साहेब.
नाही.
काय सांगितलं डॉक्टर साहेब?
याला म्हणतात ऑपरेशन करावं लागतं, कारण माणूस टाईमवर दवाखान्यात पोहोचत नाही. माणूस जास्त बिमार व्हायच्या आधी व्यवस्था केली पाहिजे, उपचार केला पाहिजे. म्हणून महाराज म्हणतात तुम्हाला जर चांगलं व्हायचं असेल, दुरुस्त व्हायचं असेल तर काय केलं पाहिजे? ब्रह्मरस घेई करा तेने पीडा वारेल, पथ्यनाम विठोबाचे, पथ्यनाम विठोबाचे आणि कबाचे न सेवी, ब्रह्मरस घेई काढा तेने पीडा वारेल. तुम्हाला जर वाटत असेल की आपला हा रोग गेला पाहिजे, आपण बरे झालं पाहिजे.
बिमारी काय होती हो? बिमारी काय होती हो? बिमारी काय होती?
बिमारी बापा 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 लय मोठी, लय भयंकर, अति भयंकर.
कोणती होती?
कोणची तेच तर सांगून राहिलो.
सांगा.
बिमारी मोठी अति भयंकर, सांगता येत नाही अशी होती.
कशी होती?
कोणची बिमारी होती सांगता येत नाही. भवरोग. कोणता रोग होता? भवरोग लागला, भवरोग झाला म्हणून यांचं शरीर खराब झालं. शरीर खराब झाल्यामुळं आतडे सडले. असे कितीतरी लोक दारू पितात, कितीतरी लोक खरे खातात, कितीतरी लोक मांस खातात.
कसे चढले?
मांस खाऊन हे आतडे सडतात, दारू पिऊन आतडे सडतात. मग ऑपरेशन करायची पाहिजे. मग म्हणतात डॉक्टर वाचव. एवढे करून सारं झालं नाही तर महाराज म्हणतात बाबा जिथं विज्ञान समाप्त होते तिथं हरिनाम सुरू होते. हरिनामापासून सुरुवात झाली की मग तो तारतो. तुका म्हणे भार घातली यावरी होईल कैवारी नारायण. हे भार देवावर सोपवायचं आहे. व्यसन मुक्ती झाली पाहिजे, व्यसन सोडलं पाहिजे, त्या करताय पाहतंय. दारू पिल्यामुळं, खरले खाल्ल्यामुळं यांच्या पोटामध्ये कॅन्सर झाला. कॅन्सर झाल्यामुळं हे आतडे काढावं लागले. असे आतडे काढतात कॅन्सरवाल्याचे, काढू काढू फेकतात. ज्याचे लिव्हर खराब झाले दारू पिऊ पिऊ, त्याचे आतडे काढू काढू टाकतात बाहेर. ही माझ्या डोळ्याने पाहिले मी नागपूरच्या दवाखान्यामध्ये. आमच्या जवळचा एक माणूस होता, तो दारू पित होता खूप, त्याचे लिव्हर खराब झाले, दवाखान्यात त्याला ऑपरेशन केलं, असे आतडे बाहेर काढून टाकले त्याचे. म्हणून बाबा गैसो जान दे और रईसो सुधार ले, कल करे सो आज करे, आज करे सो अभी, ये समय निकल जाएगा रे बंदे, नहीं आएगा कभी. हा समय पुन्हा येणार नाही. म्हणून संत महात्मे म्हणतात, बाबा तुला करायचं असेल काय कर, ब्रह्मरस घे काळा तेने पिळा बाहेर. पण पथ्य लागते, पथ्य करायला पाहिजे. बिमारीपेक्षा औषधापेक्षा पथ्य महत्वाचं आहे. काय काय पथ्य करायला पाहिजे? पथ्य नाम विठोबाचे आणि कवाचे न सेवी. पथ्य जर केलं, नियमात जर औषध घेतलं तर किती मोठा रोग असला तर निघून जातो. म्हणून तुकोबाराय म्हणतात, भवरोगायचे जाये आणि काय शिल्लके, ब्रह्मरस घेई काळा. या तरण्यासाठी एक आहे दवाई, या तरण्यासाठी एक आहे दवाई, हरिनाम प्रभू नाम. म्हणून करायचं असेल तरण्यासी भव.